कसे तरी आपले दिवस घालवा हसून खेळून. कस्टमर असं येऊन बसतं का कोणाच्या घरी?
नाही बाई, मी येते बाई.
कस्टमर आहे ना 24 तास शिवा माझा ब्लाऊज, शिवा माझा ब्लाऊज. हे बघा आता अस्तर पण कस्टमरनेच काढलं, ब्लाऊज पीस पण घेऊन बसली.
हा मग बाई, मग तुम्ही चांगला शिवते म्हणूनच ना बाई टाकतो बाई मावशी, नाही तर काय दुसरीकडे नाही आम्हाला योग्य नाही वाटत ते.
हां बघा, बऱ्याच जसं माझ्याकडं आलं त्याच्यानंतर परत मग जातच नाही दुसरीकडे, जातच नाही, अजिबात जात नाही.
माझ्या पूर्ण ब्लाऊज तुमच्याकडे राहते, तुम्हाला माहिती आहे ना? ना आपल्याला ब्लाऊज तुमच्याच आवडते, तुम्ही शिवते.
तर ना कटिंगला बसणार आहे. आजचा सकाळ अशी सकाळ चालू झालेली बघा, 11 वाजले आता आणि ब्लाऊज कटिंगला घेतलेलं आहे. तर ही बघा हिचं ब्लाऊज आहे. ती म्हणते मला नका घेऊ आज, आजच्या दिवस घेऊ नका म्हणते, आवरलेलं नाही आहे व्यवस्थित तिने.
हा उद्या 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 येते.
आणि मी पण काही आवरलेलं नाही आहे, पण बसली आपली कटिंगला.
एकदम मस्त वाटतंय.
काय केस नाही विंचरलेले, काय नाही, अशीच बसली कटिंगला. केससुद्धा विंचरायला वेळ नाही, एवढं गर्दी आहे. प्रत्येक जणीचे ब्लाऊज रक्षाबंधनपर्यंत रेडी करून द्यायचे.
आणि मी दररोज येऊन बसते
काय नाही, मदत करते ती मला, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, मदत चालूच राहते तिची.
ब्लाऊजसाठी.
ब्लाऊज तिचा कट करते आता. ही साडी आहे ना, ही तिने माझ्याचकडे घेतलेली मागच्या.
साडी लय छान आहे ती वर.
हा साडी पण खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला तर माहिती का, ही साडी मी तुमच्याबरोबर मागचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये शेअर केलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची कटिंग आपण बघणार आहोत. कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे, 34 साईज आहे. तर कोणाला जर का डायरेक्ट कपड्यावरती कटिंग शिकायची असेल तर तो व्हिडिओ आहे ना मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे स्टिचिंगच्या. तर त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला देणार आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर ह्या ब्लाऊजची कटिंग बघायची आहे. आता कुठलाही वेळ न घालवता मी लगेच कटिंगला सुरुवात करत आहे.
सपना ताई तिला इकडं आणा हो,
आमचे छोटे छोटे बाळ रडत आहे आणि गायत्री थोडीशी घ्यायला मदत करते.
आणा बाई तिला इकडं.
तर चला आपण आता कटिंगला घेऊ ब्लाऊज.
शिकेले पुसून घ्या ना बाई त्यांचं इकडं.
जास्त तर लावणार नाही आहे त्याला, पफ स्लीव्ज आहे, प्रिन्सेस कट नाही आहे हा ब्लाऊज. कटोरी ब्लाऊज मापाचा दिलेला आहे, त्याच्यामुळे मग ह्याचा मापाचाच ब्लाऊज कटोरीचा आहे आणि त्यांना कटोरी शिवायचा आहे. तर कटोरी ब्लाऊज आपण बनवणार आहोत. बॅक साईड पण हे बघा तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने डिझाईन काय बनवायची नाही आहे, फक्त आपल्याला याला गोट जर का कपडा जर का मिळाला तर याचा गोट बनवायचा आहे. सिल्वर कलरचा जर का कपडा मला मिळाला तर सिल्वर कलरचा याला गोट येईल. याचा गोटचा व्हिडिओ पण अगदी प्रॉपर होणार आहे. तर आता आपण आहे ना याच्या कटिंगला सुरुवात करत आहोत. तर हे बघा स्टुडंटने ब्लाऊज शिवलेला आहे, क्लास चालूच आहे, पण कधी कधी काय होतं की दोघींची काहीतरी अडचण असते, मग त्याच्यामुळं तर कटिंग तिला एकदम अगदी व्यवस्थित यायला लागलेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता ही कटिंग कशी आहे, अगदी सुंदर अशी कटिंग यायला लागलेली आहे. ब्लाऊज पण तिने तयार करून आणलेला आहे, कुठेही चूक झालेली नाही. फक्त प्रॉब्लेम येतोय तो फक्त पायपिंगचा प्रॉब्लेम येतोय. तर कालचा जो ब्लाऊज आहे ना तर त्याची पायपिंग जी आहे ना साईड फिटिंगसुद्धा तिला यायला लागलेली. बघा तुम्ही अगदी स्ट्रेटमध्ये साईड फिटिंगसुद्धा करते. पायपिंग कालची मी तिला शिकवली, अगदी बारीक पायपिंग आम्ही केली होती काल मशीनवरती. हे काढलेलं नाही, हे काढायला लावलं होतं, हे काढून.
घ्या.
राहिलेलं आहे. मी म्हणलं आता ब्लाऊज झाल्यावर.
हां, आणि या कामात आहे ना अजिबात आळस करायचा नाही, पहिली गोष्ट.
अहो हे करीत होते ना मग.
हां हां, आणि साईड फिटिंग करून घे, म्हणजे मग ब्लाऊज हा पूर्ण रेडी झालेला आहे. बघा, हा आहे ना तिने तिच्या सासूबाईला शिवला, सासूबाईला शिवलेला आहे.
सासूबाई.
बघा किती सुंदर ब्लाऊज शिवलाय. साईड फिटिंग बाकी आहे फक्त, फक्त याची पायपिंग मी बनवलेली बरं का. हां, तर मस्त झालेला हा पण ब्लाऊज बघा. तर हा जो आहे ना, आता याचा आहे ना आपल्याला शोल्डर जोडायचं आहे. हे बघा इथं आहे ना, हा कोणाचा आहे?
माझं.
हे बघा, तर इथं बघा शोल्डर इथं जोडून घ्यायचं बरं का. दोन्ही अंतर मोजून घ्यायचे. हे जो भाग जास्त असेल तो थोडासा कट करून टाकायचा. काय
हम्म.
हे डायरेक्ट आता एकदम कट टू कट इथंच जोडायचं.
हम्म.
हे एकदम एकदम कडे, म्हणजे हाईट कमी होणार नाही.
हम्म.
तर बघा आता इथे अशा पद्धतीने आमचा क्लास चालतो आणि ती सांगेल का शिकवण्याची पद्धत कशी कशी पद्धती शिकवण्याची.
एकच नंबर. मला तर म्हणजे पहिल्यापासून सुरुवात होती माझी. मला मशीन चालवण्यापासून सगळं शिकलेली मी आणि म्हणजे 15 दिवसात मी इथपर्यंत आलेली आहे.
हां, एक महिन्याचा क्लास होता, पण दोघींच्याही अडचणी होत्या आणि तिला वेळ वेळ भेटायचा नाही.
एक महिन्याचा क्लास.
माझ्याही घरी खूप प्रॉब्लेम्स होते, पण इतक्या कमी दिवसामध्ये कमीत कमी फक्त 10 ते 12 दिवस तिला क्लासला येऊन झालेले.
अ हिला 5 मिनिटं घ्या बरं, मला आंघोळ घालायची.
तर इथं आहे ना 34 साईज कटोरी ब्लाऊजचा आम्ही कटिंग करत आहोत बघा. तर स्टुडंटला मी सांगितलेलं आहे कटिंग करायला. तर छातीचा चौथा भाग येतो, 32 साईज चौथा भाग येतो.
34.
हां, 34, हां 34, 8.5ची घडी येते आहे, 34 साईज चालू आहे.
8.5.
गळा रुंदी सांग किती घेतलेली. आणि शूट चालू असताना एवढा पेपर फिरवायचा.
नाही.
हां, मग मी सारखी इकडूनच्या तिकडे कॅमेरा करते.
मग
<laughs> तर 8.5ची घडी आहे. पुढचा गळा किती घेतला आहे, मोंडा किती घेतला आहे सांग ना.
5.5चा मोंडा आणि गळा रुंदी 6.5ची आणि शोल्डर 3 इंच, 8.5ची घडी आणि 2 इंच मार्जिन.
हां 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 हां. तर अशी 10.5ची घडी ही हां घेत आहे बघा.
10.5ची घडी. हां, आता फिरू. हाईट 13 + 1, 14 इंच.
जास्त घे हाईट, 13.5 घे.
किती? 13.5 आणि 1 इंच.
हां, 14.5, 14.5 इंच मागच्या भागासाठी आणि अजून मग वाढवायचं आहे आपल्याला, 15.5 इंच घ्यावं लागणार आहे पुढच्या.
15.5 घेऊ का?
हां, क्रॉसपट्टी मागच्या भागातून 1 इंच वजा करून टाकायचा.
15.5 घेऊ ना.
हां, 15.5 इंच.
जेव्हा आपण मागचा भाग कापू ना तेव्हा 1 इंच वजा करून टाकायचा, म्हणजे उंची 2 इंची सारखीच होती.
गळा मागा.
क्रॉसपट्टी कितीची घेते?
इकडं 300 आणि इकडं 2.5.
नाही एवढी कमी नको घेऊ, 3.5ची घे.
आपण नंतर वाढवून घेतो ना कापडामध्ये.
नाही आता नाही वाढवायची ना आपल्याला, हा डायरेक्ट आहे आपल्याला.
डायरेक्ट घ्यायची. किती घ्यायची? 3.5 आणि इकडं इकडे 3.75.
3.5 3.75 घेतली तरी चालेल उंची. हा 3.75 इंच हुक बाजूला आणि इकडं 3 इंच घे.
ठीक आहे.
हां आकार देऊन घ्यायचा कर्व शेप. आता कटोरीचा 5 इंच, हां 5 इंचाची कटोरी घ्यायची.
कटोरीचा आता कटोरी 5 इंच का?
सरकव थोडी मागं. हां बस. पट्टी पट्टी 5 बरोबर आहे का इथं?
हां
हां तेच तेच म्हटलं काय चाललेलं आहे इकडं दिसतं ना. हां आता इथं 1 इंच घ्यायचं, गळ्याच्या तिथं 1 इंच घ्यायचं.
इथं 1 इंच इथं राहिलं ना, आकार देऊन घ्यायचा.
हां दे गोल आकार गळ्याला.
1 इंच
हिच्या आहे ना म्हणजे कटोरी ब्लाऊज पूर्ण डोक्यात बसला, फक्त तिला फिनिशिंग जमत नाही अजून.
1 इंच बरोबर ना?
हां बरोबर. आता ह्याची ना कटिंग करून घेऊ आपण. तर असा आमचा क्लास चालतो. ह्याची प्रॉपर कटिंग मी यूट्यूबवरच्या टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं हे आकार घ्यायचे बाकी राहिलेले आहेत आपले.
इथं
पाहुणे आले आता आमच्या घरी. पाहुणे कोण आले?
आता हा 0.75 इंच आणि तो 1.25 इंच.
हे बघा आमच्या घरी पाहुणे आले, क्लास चालू आहे. भैया आलाय सपनाचा भाऊ आणि आजी आलेले आहेत. हो का? बसा
बसा आजी बसा.
आतमध्ये बसा.
सपनाताई.
पाहुणे आले ग. भैया काय कामाचा नाही. तुला एक काम सांगते मी आता, जर का नाही केलं मग पाहतेच तुला.
नाही ना.
हा बाबा बाबा एक मिनिट,
हो का?
हो ना.
पकड का कॅमेरा, कॅमेरा पकड. हा आहे ना, हा बघ इथून आहे ना असा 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 जाऊ द्यायचा, म्हणजे अजिबात घोळ पडत नाही.
हा असा खाला.
आणि हा याला मिळवून द्यायचा.
असं. आणि इथं पण असा गॅप नाही वाटला पाहिजे असं.
घेताना डायरेक्ट असं.
हां, घेता अगदी परफेक्ट ड्राफ्टिंग झालेली बघा. घे कट करून चल. कत्री आणलेली का?
आणि बस कर व्हिडिओ.
हा, बंद कर. पुढचा भाग याच्यामध्ये निघणार आहे. दोन्ही पदर सोबत कापायचे बॉटम साईडला.
आम्ही जातो
आणि ना हा जो मोंडा आहे ना इथं दिसतोय ना तुम्हाला, तर हे दोन्ही पदर सोबत कापायचे.
हां हा ना.
हा, अगोदर बॉक्स जो आहे ना पूर्ण तो सगळ्याच्या सगळा कट करून घ्यायचा. जो मागचा मोंडा आहे ना जो आपण 1.25 इंच, हा तो 4 म्हणजे 2 पदरावर कट करायचा.
ह्योच ना. हां.
आणि ब्लाऊज जर डायरेक्ट कट करायचा असला तर चारही पदरावर कट केला तरी चालतो.
त्यांनी कसं करायचं कटिंग?
आता हा हा का हा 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 हा
ह्यो इकडचा वरच्या साईडचा.
हा वरचा.
हां, वरच्या साईडचा.
हा, त्यांना तेच कन्फ्युजन.
वरचा, हा. आणि फ्रंटचा आहे ना तो आतला मोंडा कट करायचा.
हम्म.
आलं लक्षात आता?
हम्म, हम्म.
मावशी त्या दिवशी मावशी फोन केलता मला. आई होता ना. हा का?
पोहे खाल्ले पण डोकं दुखायला लागलं माझं. आता दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे.
आता हे
आलं का इथपर्यंत लक्षात?
इकडचं ना इथपर्यंत.
हां, हे दोन्ही पार्ट वेगळे करून घ्यायचे. आज कोणत्या आजी ग या?
मम्मीची आजी.
माझ्या लाईची सासू आहे.
हा का?
त्यांची घराची गडबड नव्हती का त्या आजी आहे.
आता कटोरी आणि पुढचा गळा वेगळा करायचा.
आता गळा असा कट करायचा ना?
हा,
हा, कटिंग बरोबर क्रॉस पट्टी.
आकार थोडासा चुकलाय बरं का तो.
कसला?
याचा ना
बघा असा द्यायचा, डॉट डॉट करून द्यायचा.
खाली थोडा.
हां, असं खालून द्यायचं जरा आणि परत हे द्यायचा.
हा, मग कट नाही झालेला आहे ना, काही प्रॉब्लेम नाही यायचा.
हां, तो लय सरळ येतो मग.
हम्म.
क्रॉस पट्टी.
क्रॉस पट्टीला कर्व शेप द्यायचा आहे. हा आकार सरळ पट्टीने द्यायचा नाही कधीच, हे लक्ष ठेवायचं आहे.
हम्म. घेऊ का इकडं?
हा घे. हां, जा कटोरी, ही कटोरी कट करायची. कुठं नका, मी लेफ्टी आहे ना, त्याच्यामुळे माझा हा हात जास्त चालतो.
पण तुम्ही पिसावर कापून घेता ना?
हा डायरेक्ट कापते ना, पण पीस बसण्यासाठी शक्यतो नवीन शिकणाऱ्याने. तुला एक छोटावाला दिला होता तर बघ.
आता हा मागचा
तुला काम आहे का काही भैया? काही काम आहे तुला? काय करायचं? हां घरी नाही ना, आपल्याला 1 इंच आपण जो क्रॉस पट्टीसाठी वाढवला होता ना तो कट करून घ्यायचा आहे. हा 1 इंच नाही वाटत आहे मला, जास्त झालं 1 इंचापेक्षा. ह्या अशा छोट्या छोट्या चुका बघ ना, तूच मोजून घेतलं ना, सरकव खाली पट्टी.
मोजून घेतलं मी, जास्त झालं. थांबा एक मिनिट,
हां
थोडंसं खालच्या साईडने कापते ना, कापताना.
काप. हां सांगते मी तुला, उंची कमी होईल. एक एक ब्लाऊजचं कसं राहतं, एक एक जो रेष राहते का, एक एक सूत म्हणतो आपण त्याला, त्याच्यावर काम चालतं. ब्लाऊज ड्रेसचा फरक राहतो, ड्रेसमध्ये लुजिंग राहतं, ब्लाऊजला एकदम परफेक्ट घ्यावं लागतं काही पण घेताना. तू जरी तिकडं घेतलंय ते. आता कटोरी काढून दाखव, मग मी जाते आत, पाहुण्यांना एंटरटेन करते जरा, पाहुणे आलेले आहेत आत.
आता हा गळा घ्यायचा राहिला ना.
हां गळा गोल गळा घ्यायचा, गोल मोठा घ्यायचा.
हा मस्त मोठा
हा कितीचा घेतलेला आहे?
घे कोणता?
हा
बाई, हा बी मोठाच आहे बरं का गळा.
हा कितीचा घेऊ ते सांगा तुम्ही मला.
11 इंचाचा घे ना, 11 10.5 तयार होईल.
घेऊ 9.5 11चा घेऊ का? घेतानाच
हा गळा बघून घ्या, मोठा डीप गळा जर का असेल ना.
मग हे का वाढवावं लागेल हे अंतर.
हां हां
11.5 ना,
11चा घ्या, 11.
लय म्हणजे नको 11.5 लय मोठा नका घेऊ मावशी.
लय मोठा होईल 11.5चा ना,
तो काय तेवढा वाढतोय ना, ते बघ ना, ते बघ तेवढा वाढतोय.
एवढा वाढतो इथं.
तुझी एवढीच आहे ना पट्टी, इथं 3च बोटाची, आपली त्याच्यापेक्षा जास्त पट्टी.
हा 4 बोटाची.
हां
ते काय कुठे जायचं आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
हां कट नको करू, फक्त आकार आखून दे आणि कटोरी कशी काढायची ते दाखवून दे पहिले. हां हां
हे राहू दे ते कटोरीला आता कसं
कटोरीला पेपर नाही आहे का? पेपर
नाही, सपनाला सांगा आता.
सपना म्हणाल माझे पाहुणे आले.
घे बरं का, तिथं कशी वाढवायची. आम्ही दोघी आलो मग खाली घे. हिचं हे जे चाललं ना हे पूर्ण दिसलं पाहिजे सगळ्याच्या समोर, कशी कटोरी काढते.
त्या हातामुळे थोडे होतंय पण काही नाही.
हां पूर्ण मापाच्या सगळ्या कटोऱ्या येतील ना आता काढता, जे सांगितलं ते सगळ्या येतील ना आता काढता.
मला पण शिकायचं आहे थोडं थोडं.
तू कधी लावणार आहे क्लास?
लावते मी आता.
आता हे इकडच्या साईडनी 1.25 इंच आणि इकडच्या साईडनी 1.25 इंच
या महिन्यातच म्हणजे या
हां
आणि खालच्या साईडनी 1.5 इंच
महिन्यातच लावून घेईल.
हां हां
वाढवून घ्यायचं. इकडे सव्वा, इकडे सव्वा,
हां हां. तिरपी नाही करायची पट्टी, एकदम अशी थोडंसं वरती सारखं व्हायचं, म्हणजे कटोरी मोठी नाही होत.
वरच्या साईडने
हां हां, कर. झालं. लाईन अशी आखून घे म्हणजे सोपं जाईल आणि कटोरी ना जास्त मोठी नाही होत.
लाईन.
हां, एकच मिनटं.
हा याचा मध्य 1.5 इंच घ्यायचा.
हां, मध्य काढला का? किती येतो बघ. कटोरी कितीची रेडी झाली?
हा मग किती जवळ आहे मग किती टाइम लागेल?
7.5, 3.75, 3.75 इथं.
7.5, मग हा 3.75चा.
जवळ आहे इथून. काही नाही. काल गेलता का मामी पाणी कितपर्यंत आलं?
3.75वर खून कर. हां, तिथून खाली 1.5 इंच
म्हणजे काय नाही आलं वर नाही येत. कमी झालं का?
असं. आता हे पॉईंट जोडून घ्यायचे सगळे.
मग हे पॉईंट जोडून घ्यायचे.
हां
इकडचा पण
हां, इथं 0.25 इंच पुढं.
इथं 0.25 इंच घ्यायचं.
हां, शिलाई मार्जिनसाठी 0.25 इंच पुढं घ्यायचं इथं फक्त.
नाही तर अर्ध्या वावरात पाणी इथं.
हा पॉईंट जोडून घ्यायचा.
ते हे अंतर पण चेक करायचं, 4.5 ते 4.75 आलं पाहिजे.
4.75 जास्त येत आहे.
हां, जास्त येत असलं तर कट करायचं थोडंसं खालच्या साईडने.
हे इकडे घेऊ का मग?
हां, नाही नाही, एक मिनटं, असं तिरपं बस.
हं.
आता हे आपल्याला किती पाहिजे? 4.75.
4.75. हे पुन्हा हे असं जोडून घ्यायचं, जोडून घ्यायचं.
हां, हे असं जोडून घ्यायचं म्हणजे कटोरी मस्त बसते, जरा गोलाकार बसते.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर इथं हां, इथं अर्धा इंच घ्यायचं आणि इथं नाही असं डॉट डॉट करत जायचं आहे आपल्याला.
अर्धा इंच, अर्धा वाढवत चालायचं.
हां, ही कटोरी आपली तयार झालेली बघा. इथं झाली ही 32 साईज. आता हिचा गळा थोडासा मोठा आहे तर मी इकडं खाली अर्धा इंचाने व्यवस्थित असं कोरून घेतलं बघा, झालं.
आणि बाहेरचं कसं काढायचं?
बायांचं बाही आहे ना, मी हिला काढायला लावलेली होती आणि बाही काय आपण अस्तरवरती कट करणार नाही हो किंवा पेपरवरती, मी डायरेक्ट बिगर अस्तरवाली बाही तयार केलेली होती आणि ब्लाऊज इतका क्लास बसलेला आहे मैत्रिणींनो.
मग तुम्ही जा तिकडं, तुम्ही जा. बाई काढा. बाई पण लांब आहे त्यांना. किती इंचाची चेक कर.
कस्टमरच सांगेन तुम्हाला की ब्लाऊज कसा बसलेला आहे, ती येणारच
सगळी टोटल 10 इंचाची. ते पुढचं नाही घ्यायचं ना पण ते.
1च इंच मार्जिन घ्यायचं ना त्यांच्यात.
आहे साडी वेअर करून. तर असा चालतो आपला क्लास. आणि ही साडी जी आहे ती खूप जणींना आवडली म्हणून ती शेअर केलेली आहे. आता जी कस्टमर आहे ना गायत्री, तिला ही साडी हवी आहे, पण ही साडी आहे दुसऱ्या कस्टमरची आणि त्यांनी ही साडी जी आहे ती येवल्यावरून त्यांना गिफ्ट आलेली आहे. तर मी ही अशी साडी आणण्याचा ट्राय करणार आहे, बघू मला भेटते की नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, क्लास कसा वाटतोय आमचा, ते नक्की सांगायचं आहे. भेटणार आहोत अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, काळजी घ्या स्वतःची.